चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. चलो, all okay? Yes, Ram Ram, very good afternoon. आता मेल करा टी सी एस सेंटरसाठी. बरं, तुमच्यामुळं तारीख जाहीर झाली. बरं, हां बरोबर आहे, प्रॉब्लेम आमच्याचमुळं झाला. Very good. Okay. अबे भेंड्या, तू ज्या दिवशी शिकायला उतरला ना त्यावेळेसपासून शिकवतोय, ठीक आहे, जास्त टेन्शन घेऊ नको आणि बाकी सगळं बोलू आपण नंतर. ओके, भरपूर दिवसानंतर भेटतोय, तीन चार दिवस झाले. सगळ्यात पहिले तर व्हॉइस क्लिअर आहे का, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर, पटकन सगळ्यांनी सांगायचं आहे. सुरुवात करूया आपल्या Koun Banega T P एच्या सेशनला. यासाठी आपल्याकडे नेटली आता वीस दिवस उरलेले आहे. किती? Twenty days. Okay, वीस दिवसामध्ये आपल्याला टी पी ए एक्झाम द्यायची आहे भाऊ, आणि फक्त द्यायची नाही आहे तर आपली हे एक्झाम क्रॅकसुद्धा झालेली पाहिजे. बरोबर आहे? इकडे आवाज अजून येऊन राहिला. हॅलो सर, तुम्ही रेग्युलर एम सी क्यू घेत नाही तर कसे पास होणार? अरे भाऊ आलो ना, आता तुम्ही घरून घेऊन राहिलो लेक्चर, अजून का पाहिजे तुझ्यासाठी? बरोबर आहे. म्हटलं हे पोरगं पास झालं पाहिजे बा. हां, दिवाळी बोनस भेटलं वाटते, म्हणजे बोनस भेटन तर मी चष्मा घेईन, नाही तर मी चष्मा घेऊ शकत नाही. शाबास बे पोट्टेवा तुम्ही लेको, खरंच आणता एका दिवशी. चलो fine, let's start our session. सेशनला करूया आपल्या सुरुवात. कम्प्युटरची ॲक्च्युली मला कमेंट दिसत नाही आहे स्क्रीनवरती, तुम्ही लगेच थोडं कमेंट्स दिसेल असं काहीतरी करावं जेणेकरून मला विद्यार्थ्यांच्या कमेंट्स दिसतील. लाईव्ह सेक्शनला Koun Banega T P एचं आपलं सेशन लगेच सुरुवात करूया आपल्या पहिल्या प्रश्नाला. आणि पोल सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने आपले जे आजचे कम्प्युटर जे आहे त्यांचं सगळ्यांचं आपण स्वागत करूया. आजचे आपले प्रश्न असणार आहे contracts and account and somewhat emerging trends, जे की मोस्ट प्रोबेबली या दोन सब्जेक्टवरती मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारला जाणार तुमच्या वीस दिवसामध्ये जे एक्झाम लाईंडअप आहे टी पी ए, ओके, त्याचे क्वेश्चन विचारले जाणार. तर आज त्याच्या हे कम्प्युटरजी आपल्यासोबत आहे. सगळ्यांनी लाईव्ह चॅट सेक्शनवरतीच सगळ्यांचा रिस्पॉन्स असला पाहिजे. तत्पूर्वी अजून तुम्हाला एक माहिती द्यायची आहे तुमच्या फायद्यासाठी. वीस दिवस तुमच्या परीक्षेला उरलेले आहे, म्हणून टी पी ए एक्झामचा गुरुमंत्र, ओके, पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंगचे जे टॉपिक्स आहे, जे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे, त्यांचा पूर्णच्या पूर्ण कन्सेप्ट आपण आजपासून सुरू करणार आहे, ज्याचं नाव आपण दिलं आहे मिशन टी पी ए नावाने. काय असणार आहे नाव? मिशन टी पी ए नावाने सुरू करणार आहे.
आजचा आपला जो टॉपिक आहे, okay, that is not a biological water quality parameter, that is theory of filtration. कोणता असणार आहे तो टॉपिक? थेअरी ऑफ फिल्ट्रेशनबद्दल आपण आज सगळी माहिती घेणार आहे. किती वाजता लेक्चर राहणार आहे? सायंकाळी आठ वाजता लेक्चर राहणार आहे, लाईव्ह फॉर्मॅटमध्येच असणार आहे. कारण की हे बघा, कन्सेप्ट ज्यावेळेस मी शिकवतो त्यावेळेस मी फक्त आणि फक्त एम सी क्यू वगैरे रेकॉर्डेड फॉर्ममध्ये मी देऊ शकतो, बट थेअरी आणि कन्सेप्ट हे फक्त आणि फक्त लाईव्ह फॉर्मॅटमध्ये असणार, हे तुम्हाला नंतर रेकॉर्डेड बघता येणार नाही. ओके, म्हणून जर तुम्हाला थेअरी पूर्ण कन्सेप्ट शिकायचा आहे पब्लिक इंजिनिअरिंगचा तर तुम्ही दररोज रात्री आठ वाजता यायचं. आपण तुमचा एन्व्हायरमेंट आणि सोबत एक जो सब्जेक्ट आहे, ज्या सब्जेक्टमध्ये विद्यार्थ्यांना आता अडचण जाते, तो कोणता आहे आपला? Emerging trends in civil engineering. Okay, तर हा सुद्धा सब्जेक्ट आपण त्या ठिकाणी घेणार आहे. असू द्या, बाकी आपण निवांत बोलूया. आता सगळ्यात इम्पॉर्टंट सेशनला सुरुवात करतो आणि लाईक सेक्शन बनवून राहतील. जवळपास तीनशे पोरं लाईक आहे आणि त्रेसष्ट लाईक दिसतंय, असं करू नका. कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पहिल्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पहिल्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा पटकन. काय म्हणताय? Secured advance payment is not a permissible for material like. Contracts and अकाउंटमध्ये जो काही कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही ॲडव्हान्स देता, तीन प्रकारचे ॲडव्हान्स असतात, चार प्रकारचे असतात: secured advance, petty advance, mobilisation advance आणि एक पर्टिक्युलर ॲडव्हान्स असतो जो कॅश इन ॲडव्हान्स ज्याला आपण म्हणतो. हे चार प्रकारचे ॲडव्हान्स दिले जातात. त्यापैकी सेक्युर्ड ॲडव्हान्स हा कशासाठी दिला जातो? ओके, आणि तुम्हाला इथे विचारला not permissible for, कोणत्या मटेरियलसाठी हा परमिसिबल नाही. एक तर पक्का आहे की जो सेक्युर्ड ॲडव्हान्स असतो हा फक्त आणि फक्त मटेरियलसाठीच असतो. मटेरियलच्या म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर त्याला लवकरात लवकर मटेरियल आणून ठेवता आलं पाहिजे, साईटवरती जमा करून ठेवता आलं पाहिजे, तर त्याला मटेरियल घेण्यासाठी जो आपण ॲडव्हान्स देतो that is called a secured advance. पण तो कोणत्या मटेरियलसाठी परमिसिबल नसतो म्हणते. Option A sand, lime, coal, all of this. Poll तुमच्या लाईव्ह चार्ट सेक्शनवरती आलेला आहे. पटकन सगळ्या विद्यार्थ्यांनी पोलवरती आन्सर करायचं आहे. कम्प्युटरची लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. जे की सगळ्यांना माहीत आहे, ज्या ज्या वेळेस ना हे ऑल ऑफ this above येते ना, पोट्याच्या डोक्यात का घुसते मला समजत नाही. हा प्रत्येक वेळेस ऑल ऑफ दिस, प्रत्येक वेळेस ऑल ऑफ दिस, आणि त्याच्यात मी बी एवढा बयाड की प्रत्येक वेळेस ऑल ऑफ दिसच उत्तर राहते. कसं राहत असते? प्रत्येक वेळेस ऑल ऑफ दिसच उत्तर राहत असते. कम्प्युटरची लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर दिलाय. जवळपास पंचावन्न टक्के. किती? जवळपास सत्तावन्न टक्के, नॉट पंचावन्न, सत्तावन्न टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर दिलाय. बघा, सँड, लाईम, कोल अशा सारख्या मटेरियलसाठी, इवन दो ॲग्रिगेट, ओके, अशा सारख्या मटेरियलसाठी सेक्युर्ड ॲडव्हान्स दिला जात नाही. ओके, सेक्युर्ड ॲडव्हान्स सिमेंटसाठी, सेक्युर्ड ॲडव्हान्स एक्सकॅव्हेशनच्या मटेरियलसाठी, ओके, जे प्री फॅब्रिकेटेड मटेरियल असतात या सगळ्या मटेरियलसाठी सेक्युर्ड ॲडव्हान्स दिला जातो. अशा मटेरियलसाठी सेक्युर्ड ॲडव्हान्स दिला जात नाही. नॉट म्हटलंय हा, या सगळ्या मटेरियलसाठी सेक्युर्ड ॲडव्हान्स दिल्या जात नाही. सो सत्तावन्न टक्के पोरांनी याचं फक्त परफेक्ट आन्सर केलेलं आहे, बरोबर आहे. चला कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. काय म्हणतो पुढचा question? What are the conditions for secured advance payment? कोणत्या कंडिशनवरती तुम्ही सेक्युर्ड ॲडव्हान्स पेमेंट करता म्हणते, कोणती कंडिशन आहे ते की ज्यास तुम्ही सेक्युर्ड ॲडव्हान्स पे करता कॉन्ट्रॅक्टरला? Okay, first question, first option, the contract should be complete item of work. म्हणजे तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला जो कॉन्ट्रॅक्टरला जो काही कॉन्ट्रॅक्ट असाइन झाला आहे तुमच्यासोबत, डिपार्टमेंटसोबत, त्यामध्ये तुम्ही मटेरियलसुद्धा कॉन्ट्रॅक्टरवरतीच सांगितलं आहे की मटेरियलचं जे काही असेल ना ते तुलाच आणायचं आहे बाबा कॉन्ट्रॅक्टर, म्हणजे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट मटेरियलसहित कॉन्ट्रॅक्ट आहे बा. दुसरं ऑप्शन म्हणते the item bought on site should be imperishable in nature. What is imperishable? That is durable. असं कोणतं मटेरियल जे ड्युरेबल आहे म्हणते, ओके, त्या मटेरियलसाठी तुम्ही सेक्युर्ड ॲडव्हान्स पे करता का? तिसरं म्हणते बोथ ए अँड बी. आणि चौथं म्हणते contract should be fully fledge. Contract should be fully fledge म्हणजे पूर्णच्या पूर्ण कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे. ओके, पूर्णच्या पूर्ण कॉन्ट्रॅक्ट संपला आहे, त्यावेळेस सेक्युर्ड ॲडव्हान्स देता का? म्हणजे काम संपल्यानंतर सेक्युर्ड ॲडव्हान्स देता का? ऑप्शन डी असं म्हणताय. पोल तुमच्या समोर आहे, मी सुद्धा आन्सर केलेला आहे, बाकीच्यांनी पटापट आपला आन्सर करायचं आहे. पोलवरती पटकन पटापट सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. चलो फास्ट. यस, कम्प्युटरचे लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. पटकन पोल एंड करण्यात यावा. Yes, both A and B, very good. Eighty four, किती? चौऱ्याऐंशी टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलं. Very good, excellent. कारण की सेक्युर्ड ॲडव्हान्स सगळ्यात पहिले तर आपण मटेरियलसाठीच करतो, तर कंप्लीट I work contract जर तुम्ही कंप्लीट कॉन्ट्रॅक्ट दिला असेल त्याच वेळेस हा केला जातील. सेकंड, ड्युरेबल मटेरियल, असे कोणते मटेरियल जे पहिलेच जर आपण साईटवरती आणून ठेवले ना तर ते खराब होणार नाही. Okay, progress of the work किती असो आपला, ओके, किती वेळ असो, परंतु ते मटेरियल खराब होत नाही, अशा मटेरियलसाठीच आपण सेक्युर्ड ॲडव्हान्स देत असतो. त्याला इम्परमिशेबल नेचर म्हणते, म्हणजेच ड्युरेबल मटेरियल जे कधीच म्हणजे त्याचं खराब वगैरे क्वालिटी वगैरे त्याचे कॉम्प्रोमाइज होत नाही. तर येस, या दोन्ही कंडिशनमध्ये आपण सेक्युर्ड ॲडव्हान्स पे करत असतो. ओके, फुली फ्लेज कॉन्ट्रॅक्ट पूर्ण संपल्यानंतर देणार आहे का बे ॲडव्हान्स? पहिलेच काम झालं सगळं आपलं आणि मग द्यायचं त्याला ॲडव्हान्स, कायसाठी? पार्टी कर बा, चांगलं काम केलं त्या पार्ट्या करा आता, असं बिलकुल नाही. Okay, so option C will be the correct answer. Computer आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल हा आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. हा, ते रिप्लेस करता येतो. ओके, काय म्हणतो दुसरा question? How much is the maximum limit for any secured advance? परत सिक्युर्ड ॲडव्हान्सवरचा तिसरा प्रश्न, पट तिसरा प्रश्न, मॅक्सिमम लिमिट किती विचारले तुम्ही? जर एखादं डिपार्टमेंट कॉन्ट्रॅक्टरला सिक्युअर ॲडव्हान्स पे करताय मटेरियल आणण्यासाठी, तर मॅक्सिमम लिमिट किती त्याची, किती टक्क्यापर्यंत तुम्हाला सिक्युअर्ड ॲडव्हान्स देता येतो? पन्नास टक्के, साठ टक्के, चाळीस टक्के की सत्तर टक्के? पोलवरती सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. मी लगेच आन्सर दिलेलं आहे. पटकन पटकन सगळ्यांनी उत्तर द्यायचं आहे.
पटापट. किती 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 किती? चलो फास्ट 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 फास्ट, पटकन पटकन, वेळ नाही आपल्याकडे. Yes, very good sir, चष्मा छान दिसतोय. बरं ठीक आहे, घेऊन जा मग, तू घाल उद्यापासून. चलो कम्प्युटरची लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. लगेच पोल एंड करण्यात यावा. Yes, seventy only thirty six percent, छत्तीस टक्के पोरांनी फक्त याचं बरोबर आन्सर केलं आहे, जे की सत्तर टक्के पण नसून त्याचे मॅक्सिमम लिमिट असतं पंच्याहत्तर टक्के. मॅक्सिमम लिमिट किती असते त्याची? पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत तुम्ही सिक्युर्ड ॲडव्हान्स करता. तर मग हे पंच्याहत्तर टक्के कोणाच्या? ओके, जे कोणतं त्यांना बिल दिलं असेल ना आपल्याला, का मला एवढे एवढे मटेरियल आणायचं आहे, तुम्ही एवढे एवढे पैसे द्या, मग तो म्हणा मला दोन लाख रुपये द्या. आपण दोन लाख रुपये देतो का? नाही, त्याच्या मटेरियल जे कोणतं मटेरियल त्याला आणायचं आहे ना त्याच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम आपण त्याला देऊ शकतो मॅक्सिमम, तेवढं, त्याच्यापेक्षा जास्त आपण देऊ शकत नाही. तुम्ही जर कधी गाडी घ्यायसाठी गेले असाल ना आणि तुमच्याजवळ पैसा नाही आणि तुम्ही म्हटलं नाही मला एक लाखाची गाडी पुरी फायनान्सवर द्या, तर नाही देत. पहिले तू बी काहीतरी भर, मग आम्ही बी काहीतरी भरतो, बरोबर आहे ना. मग त्याला पंचवीस टक्के स्वतः टाका लागते, पंच्याहत्तर टक्के डिपार्टमेंट देते. That is called as secured advance. फक्त छत्तीस टक्के पोरांनी तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. असे करू नका बे पोट्टे हो. ओके, वीस दिवसात पेपर आहे आपला, बरोबर राहा थोडेसे. सर कुठे गेले होते? पोरगी पाहायला गेले होते का? हो, पोरगी पाहिली, पोरगीची मावशी पाहिली, पोरगीची मामी पाहिली, बरोबर आहे. आता पोरीजवळ एक कुत्रा आहे म्हणते, तर मी इथेच तुले पाहासाठी येऊन राहिलो आता, तूच होय ना. अबे हलकटा, अबे पेपर आहे तुया, कुठं चालला तू? पद्मा असले काच. ओके कम्प्युटरची आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Which is not a type of advance payment granted to the contractor. यापैकी असं कोणतं पे ॲडव्हान्स पेमेंट आहे म्हणते जे कॉन्ट्रॅक्टरला दिलं जात नाही? मी तुम्हाला बोललो होतो चार प्रकारचे ॲडव्हान्स असतात. सांगा, secured advance, cash advance, mobilisation advance की पेटी ॲडव्हान्स? पोल तुमच्या लाईव्ह सेशनवरती आहे. मी माझा आन्सर केलेला आहे, आता वेळ तुमची आहे, तुम्ही पटापट तुमचे आन्सर द्यायचं आहे. पोटो कोण पोट कोण, चलो फास्ट. ओके, आले सगळ्यांचे आन्सर? सगळ्यांचे आन्सर आलेले आहेत. फाईन, चला कम्प्युटरचे लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. So that will be the किती टक्के? यस, एकावन्न टक्के पोरांनी. जसे की मला वर्गिनाच दिली ते ना ना एकावन्न टक्के. ओके, एकावन्न टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर दिला. Cash advance is not a type of advance. Secured advance हा मटेरियलसाठी दिला जातो. कशासाठी दिला जातो? मटेरियलसाठी. मोबिलायझेशन ॲडव्हान्स हा साईट प्रिपरेशनसाठी दिला जातो.
म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट करायचं आहे, मग डिपार्टमेंटमधून जे कोणते मोठे मोठे ऑफिसर येतील त्यांना बसण्यासाठी जागा, त्यांच्यासाठी ऑफिस, ओके, मटेरियल ठेवण्यासाठी गोडाऊन, तर हे जो कोणतं साईट प्रिपरेशनसाठी ॲडव्हान्स दिला जातो तो मोबिलायझेशन. पेटी ॲडव्हान्स म्हणजे हा इंजिनियरले दिला जाते. कोणाले? इंजिनियरले. जो काही इंजिनियर इन्चार्ज असते ना त्या ठिकाणी त्याले का भाऊ साईटवर आल्यानंतर जे कोणते छोटे मोठे खर्च असते दोन हजार रुपयापर्यंतचे, जे कोणते छोटे मोठे प्रिंट आणायची आहे का, काय आणायची आहे का, साईटवर ज्या कोणत्या छोट्या मोठ्या गोष्टी आहे त्यासाठी जो ॲडव्हान्स पे केला जातो इंजिनियर इनचार्जला, हा तर पहिली गोष्ट कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर इनचार्जला पेटी ॲडव्हान्स असतो, पण हा पण एक प्रकार आहे ॲडव्हान्सचा. कॅश ॲडव्हान्स हा कुठलाही प्रकार नाही. So option B will be the correct answer. Okay, चलो कम्प्युटरचे आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. चलो fast. What is the role of remittance heads? Very important question. Remittance head असतं, डिपॉझिट हेड असतं आणि तिसरं असतं एक्सपेंडिचर हेड. रिमिटन्स हेड सोपी ट्रिक सांगतो कसं लक्षात ठेवायचं. रिमिटन्स हेड, डिपॉझिट हेड आणि तिसरं आहे आपल्याकडे एक्सपेंडिचर हेड. रिमिटन्स हेड म्हणजे काय? ज्यावेळेस तुमच्याकडे एखादी रिसिप्ट, बघा पहिले ऑप्शन आपण चेक करून घेऊ. For the charges adjustable finally in the account. Option B, for revenue receipt creditable finally to the government, गव्हर्नमेंटला पैसा द्यायचा आहे तो. For receipt as well as for payment in cash. Option D, for a certain receipt and payment held in suspense. लक्षात घ्या, रिमिटन्स हेड कशाला म्हणायचं? ज्यावेळेस आपल्याकडे एखाद्या कामाची रिसिप्ट आहे, कामाची रिसिप्ट आहे की मी एवढं एवढं काम केलं आहे, ओके, आणि ते पे ते जे तुमच्याकडे काम जे तुम्ही काम केलं आहे ना ते काम तुम्हाला कशामध्ये हवं आहे, त्याचं पेमेंट तुम्हाला हवं आहे कॅशमध्ये. कशामध्ये हवं आहे? Payment should be held in cash, कॅशमध्ये हवं असेल, that is called as remittance head. So option C will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. ओके, रिसिप्ट तयार आहे आणि पेमेंट कसं हवं आहे? कॅशमध्ये हवं आहे. सी म्हणणारे पोरं किती आहे? सी म्हणणारे पोरं आहे छप्पन टक्के, फिफ्टी सिक्स पर्सेंट पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. आता दुसरा प्रश्न आपण बघू कशावरती? डिपॉझिट हेडवरती. ओके, कम्प्युटर लगेच दुसरा क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. दुसरा question is all about deposit head or it is also known as debit head. कशाला म्हणते? आता तुम्ही बघितलं कोणतं आपण बघितलं रिमिटन्स. डेबिट हेड म्हणजे काय? आता तुमच्याकडे एक रिसिप्ट आहे, ओके, आता तुमच्याकडे काय ना एक रिसिप्ट आहे, पण याचं पेमेंट ना कशामध्ये आहे? सस्पेन्समध्ये आहे. ओके, म्हणजे होणार की नाही, म्हणजे त्याच्यात काहीतरी त्रुटी आली आहे. आपण ज्यावेळेस एखाद्या गव्हर्नमेंटचे माहिती आहे का डॉक्युमेंट काढायसाठी जातो, कास्ट सर्टिफिकेट असेल आपलं, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल आपलं, ओके, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल, मग आपण त्यांना आधी आपले पुरावे देतो, कागदपत्र देतो, पण एखाद्या कागदपत्रामध्ये चूक निघते तर ते आपल्या डॉक्युमेंटना त्रुटीमध्ये येतं. जसं की आपले रिझल्ट पण बघा, तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये आपण होतो तर आपल्या रिझल्टमध्ये जर काही प्रॉब्लेम आले तर विथ हेल्डमध्ये दाखवतो, तर that is called as debit. आपल्याकडे रिसिप्ट आहे पण मे बी आपण जे त्यांना रिसिप्ट दिली आहे ते त्यांना पटलं नाही की खरंच तुम्ही एवढं काम केलं, so that is for the receipt of payment as well as it is held in suspense. Option D will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. ऑप्शन डी येस, सत्याहत्तर टक्के. Very good, seventy seven percent पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. आता तिसरा प्रश्न आपण बघूया एक्सपेंडिचर हेडवरती. कम्प्युटरजी लगेच तिसरा क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. वॉटर रिसोर्स इंजिनिअरिंगमध्ये कोणता सब्जेक्ट आहे? It is the combination of okay so it is the combination of water resource engineering is the combination of irrigation plus hydrology. Okay, अशा प्रकारे तुम्ही हे करून ठेवा. What is the role of कम्प्युटरची लगेच पोल टाकण्यात यावा नेक्स्ट क्वेश्चनचा. What is the role of expenditure head? Expenditure हेडचा role काय? What is the role expenditure head? Expenditure म्हणजे झालेला खर्च आपण म्हणतो ना, एक्सपेंडिचर म्हणजे काय? झालेला खर्च. किती खर्च आपण आतापर्यंत केला आहे डिपार्टमेंटकडून म्हणजे गव्हर्नमेंटकडून रेव्हेन्यू आला किती आणि तो आपण प्रोजेक्टवरती लावला किती. सो हे कशामध्ये मेंटेन करणार आपण? रेव्हेन्यू आला किती आणि एक्सपेंडिचर केलं कधी, हे आपण मेंटेन करतो आपल्या कॅश बुकमध्ये. कुठे मेंटेन करतो आपण? आपल्या कॅश बुकमध्ये, म्हणजे आपल्या अकाउंट बुकमध्ये. जे कोणते फायनल चार्जेस असतात, ओके, की पैसा आला किती, दोन्ही गोष्टी. एक सेकंड, हॅलो, चलो पुढे पोल येणार नाही दोन क्वेश्चनला. ओके, सो आपण डायरेक्टली इथे आन्सर करूया. हां, सो काय म्हटलं मी, मग आपला रेव्हेन्यू आला किती आणि इकडनं आपलं काय केलं, एक्सपेंडिचर झालं किती, ते सगळं आपण मेंटेन करतो अकाउंट बुकला. मग जेवढा रेव्हेन्यू आपल्याकडे येणार तेवढाच आपल्याला एक्सपेंडिचर दाखवावं लागणार. म्हणजे फायनल जे अकाउंट बुक असेल आपल्याला ते कसं करावं लागेल, मॅनेज करावं लागेल, बरोबर. ओके, जेवढा पैसा येईल तेवढाच आपण लावणार, त्यापेक्षा जास्त लावू शकतो का? नाही. So that is option A for the charges adjustable finally in the account. Finally अकाउंटमध्ये जे कोणते चार्जेस आपण बॅलन्स करतो, मेंटेन करतो, त्यालाच आपण एक्सपेंडिचर हेड म्हणत असतो. सरळ सोप्या भाषेत लक्षात ठेवायचं तुम्हाला काय, एक्स रेमिटन्स हेड म्हणजे काय, ज्यावेळेस पेमेंट कॅशमध्ये करायचं आहे. डेबिट हेड म्हणजे काय असतं, ज्यावेळेस आपलं पेमेंट सस्पेन्समध्ये असतं, हेल्ड होल्ड डाऊन करून असतं. आणि एक्सपेंडिचर हेडमध्ये जे कोणते चार्जेस आपण फायनली आपल्या अकाउंट बुकमध्ये शो करणार आहे, that is called as expenditure head. चलो पुढचा प्रश्न आपण बघूया काय म्हणतो, who gives the temporary imprest to subordinate to make payment in muster roll system. Muster रोलमध्ये माहिती आहे ना आपण काय काय करतो, एन एम आर त्याला आपण म्हणतो, नॉमिनल मस्टर रोल. याच्यामध्ये आपण आपल्या लेबरची अटेंडन्स घेतो, बरोबर आहे. याच्यामध्ये आपण तो किती वेळ त्याने काम केलं, अमाऊंट ऑफ वर्क डन त्याने किती केलं, ओके, आज तो आला होता, आज त्याने काम किती केलं आपण ते चेक करतो.
सोबत त्याला त्या कामाचं वेजेस जे आहे ते पेड आहे की अनपेड आहे हे सगळं आपण एन एम आरमध्ये शो करत असतो. ओके, मग त्या ठिकाणी टेम्पररी इम्प्रेस्ट, टेम्पररी इम्प्रेस्ट कोणाला देतो रे आपण? टेम्पररी इम्प्रेस्ट, इम्प्रेस्ट म्हणजे काय? इम्प्रेस्ट म्हणजे एखादा छोटासा ॲडव्हान्स. ओके, इम्प्रेस्ट म्हणजे काय असतं? एखादा छोटासा ॲडव्हान्स जो कोणाला देतो आपण? इंजिनियरला देतो. त्या ठिकाणी जो ज्यु-, ज्युनियर इंजिनियर असतो ना, हा ज्युनियर इंजिनियरला आपण डिपार्टमेंटकडून एक छोटा ॲडव्हान्स भेटतं की जर त्या प्रोजेक्टवरती छोट्या मोठ्या काही गोष्टी लागल्या तर तो घेऊन येशील, त्याला टेम्पररी इम्प्रेस्ट म्हणतो. मग ज्युनियर इंजिनियरच हा साईटचा बॉस आहे, मग त्याला तो टेम्पररी इम्प्रेस्ट कोण देणार आहे? त्याच्यापेक्षा हायर ऑफिसर. आता it may be executive engineer, it may be assistant engineer, पण त्या आता त्या साईटवरती त्याचा हायर ऑफिसर कोण आहे हे आपल्याला थोडी माहीत आहे. प्रत्येक वेळेस राहील का एईच राहील? नाही, दुसरा पण राहू शकते directly. So that is higher ऑफिसरच नेहमी काय करत असतो, इश्यू करत असतो टेम्पररी इम्प्रेस. हां, महिन्याला किती? दोन हजार पाहिजे का खर्चासाठी? दोन हजार. कोण इश्यू करेल? Higher officer. कोणाला इश्यू करेल? जेईला इश्यू करेल. So option B will be the correct answer. काय राहील या ठिकाणी? B will be the correct answer. Yes, very good. तुम्ही चॅट सेक्शनवरती रिप्लाय करा. ओके, प्रश्नाचे. चलो नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो? In cashbook imprest is always written in. कॅशबुकमध्ये त्या मग इंजिनियरला आपण किती रुपये दिले, त्याचं सगळं जे समरी असेल, किती रुपये दिले, या तारखेला दिले, एवढे रुपये दिले, कोणाला दिले, हे कोणत्या इंकमध्ये लिहिलं जातं? इम्प्रेस कोणत्या लिंक इंकमध्ये लिहिलं जातं? ब्ल्यू, रेड, ब्लॅक की ग्रीन? पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. ब्ल्यू, रेड, ब्लॅक की ग्रीन? येस, पटकन सांगा. क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. B B A A A B B B B B. Yes, very good. So that is in red inking. लक्षात ठेवा, रेड इंक. पहिली गोष्ट तर असं लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस डिपार्टमेंट कोणाला तरी पैसा इश्यू करणार आहे ना, डिपार्टमेंट कोणाला तरी पैसा इश्यू करणार आहे तो नेहमी रेड इंकमध्ये, आणि डिपार्टमेंट जिकडून पैसा घेणार आहे तो नेहमी ब्ल्यू इंकमध्ये असते. जो पैसा देणार आहे आपण डिपार्टमेंटला, हा आपण दिला तर आपलं हायलाईट असलं पाहिजे, लक्ष आपलं डिपार्टमेंटचं कमी नाही, एवढा दिला रेड इंकमध्ये, किती आला चालते, येऊ द्या किती बी, तर तो ब्ल्यू इंकमध्ये असते. लक्षात असं ठेवायचं आहे. So option B will be the correct answer. चलो नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो बघूया. Right portion of the cashbook is called as. कॅशबुकच्या right पोर्शनला तुम्ही काय लिहिता? राईट पोर्शनला काय लिहिता आणि लेफ्ट पोर्शनला काय लिहिता? तर लक्षात घ्या, नेहमी राईट पोर्शनला आपण लिहित असतो पेमेंट साईड. काय असतं राईट पोर्शनला? नेहमी पेमेंट साईड असते. किती पेमेंट आलं, किती पेमेंट गेलं, हे नेहमी असतं तुमचं राईट सेक्शनला. लेफ्ट सेक्शनला तुमचं असतं काय? Amount due. Left सेक्शनला काय असते? किती अमाऊंट आपल्याकडे पेमेंट आलं, किती अमाऊंट ड्यू किती, अजून कोणाला किती पेमेंट द्यायचं आहे. आणि तिसरा जो सेक्शन असते त्याच्यातला, त्याच्याही बाजूचा, तिथे लिहितो आपण रिसिप्ट. त्या ठिकाणी काय असतं? रिसिप्ट. लक्षात ठेवायचं, राईट साईडला पेमेंट, ओके, लेफ्ट साईडला आपलं राहील अमाऊंट ड्यू आणि इन बिटवीन that आपण लिहिणार रिसिप्ट. याचे रिसिप्ट वगैरे जे कोणतं असेल तर रिसिप्ट आपण त्या ठिकाणी मेंटेन करत असतो. सो ऑप्शन याचं कोणतं राहील? Option B will be the perfect answer. Yes, obviously chat सेक्शनवरती सगळ्यांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. Excellent, very good.
जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तत्पूर्वी सहा नोव्हेंबरपासून, कधीपासून? सहा नोव्हेंबरपासून आपली परत बी एम सीची सेकंड बॅच, पहिली बॅच खूप चांगल्या प्रकारे आता सुरू झालेली आहे. ओके, पण जे परत जे काही नवीन पोर असतील त्यांना पहिलेपासून अजून शिकायचं आहे, कारण की सिलेबस ऑलरेडी पहिल्या बॅचचा खूप समोर गेला आहे. तर सहा नोव्हेंबरपासून विद्यार्थ्यांच्या डिमांडवरती आपण दुसरी बॅच लॉन्च केली आहे. ऑफलाईन ऑनलाईन ही बॅच असणार आहे. ऑफलाईन पुण्याला, ऑनलाईन पूर्ण सर्वत्र महाराष्ट्रामध्ये. अर्ली बर्डसाठी डिस्काउंट ठेवतो आपण. ऑफलाईनची प्राईस फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव आणि ऑनलाईनची आठ हजार नऊशे नव्याण्णव. ज्याही विद्यार्थ्यांना सहा नोव्हेंबरची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करायचा आहे. तसंच ए टी पीची बॅचसुद्धा सतरा ऑक्टोबरपासून स्टार्ट झाली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ए टी पीची तयारी करायची आहे, पर्टिक्युलर इंजिनिअरिंगचे पोरं, मी आधीपासून म्हणतो यांनी लक्ष द्यायला पाहिजे ए टी पीवरती. ओके, तर त्या विद्यार्थ्यांना ए टी पीची तयारी करायची आहे त्यांनीसुद्धा eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही ए टी पी बॅचबद्दल एन्क्वायरी करू शकता. लक्षात घ्या, परत आज सायंकाळी आठ वाजता आपला असणार आहे एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगचा थेरी ऑफ फिल्ट्रेशनचा भाग असणार आहे, त्याच्यामध्ये आपण एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगचे पूर्ण कन्सेप्ट शिकणार आहे. ओके, हा सेशन फक्त आणि फक्त लाईव्ह असणार सायंकाळी आठला, रेकॉर्डेड फॉर्ममध्ये नंतर दिसणार नाही. तर सगळ्यांनी लाईव्ह बनून राहायचं आहे. वीस दिवसामध्ये आपल्याला आपले टी पी एक्झामचं टार्गेट असायचं आहे. बारा हजाराचा एम सी क्यू बुक सर्वत्र आता अवेलेबल आहे. फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, आपल्या ॲपवरून तुम्ही परचेस करू शकता किंवा तुम्ही आपल्या डायरेक्टली ऑफिसवरून येऊन सुद्धा ते बुक घेऊ शकता. त्याच्यामध्ये डब्ल्यू सी डीचे रिसंट क्वेश्चनसुद्धा आपण ॲड केलेले आहे. बरोबर आहे. चालेल, डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, पटकन जर तुम्ही रजिस्ट्रेशन करा. बॅचबद्दल काही इन्क्वायरी असेल तर, काही अडचण असेल तर हे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. तर शंभरवर पन्नास क्वेश्चन घ्या प्रत्येक सेशनमध्ये. पन्नास क्वेश्चन जर मी एकटा घेईन तर ते असतं, ते आपण कुठे घेतो? महायज्ञाला, पेपरच्या सात दिवसाआधी, पाच ते सात दिवसाआधी. आता आपण बेसिक कव्हर करतोय आधी, त्यानंतर आपण मोठ्या प्रमाणात सुद्धा सेशन घेत असतो. भेटूया सायंकाळी आठ वाजता आपल्या टी पी एचा गुरुमंत्र या सेशनला, जो असणार आहे फक्त लाईव्ह फॉर्मॅटमध्ये. Thank you so much, bye bye, take care.